नमस्कार मंडळी, तर आज आपण फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे बिनपाकाचे मऊसूत असे लाडूची रेसिपी बघणार आहे. अगदी पेढ्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात. अजिबात कोणतीही पूर्वतयारी करण्याची आवश्यकता नाही आहे. झटपट बनवून तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे हे छान मस्त खुसखुशीत असे लाडू बनवून तयार होतात आणि तसेच हे लाडू खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी एवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा याला डाळवंसुद्धा म्हणतात. तर बघा, ही डाळ आपण अगदी हलकी भाजून घेणार आहे. तर ही डाळ छान कड कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. याचा रंग वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही आहे. तर मध्यम आचेवरती मी छान ही डाळ कडक होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. तर या ठिकाणी डाळ जी आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. आता ही डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर मी अशीच कढईमध्ये सोडून दिली होती. आता हे डाळवं जे आहे ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे हे डाळवं नरम पडतात, त्यामुळेच आपल्याला हलके हे भाजून घ्यायचे आहेत, कारण नरम जे डाळवं असतात ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाही. तर आता बघा, मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धे डाळवं टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला अगदी याची पावडर होईपर्यंत छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या डाळव्याचं मी पूर्णपणे पीठच करून घेतलेलं आहे. अगदी बारीक अशी पावडर झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल यामध्ये काही डाळव्याचे कण शिल्लक राहिले तर तुम्ही हे चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी अगदी बारीक पीठ केलं त्यामुळे मला चाळण्याची आवश्यकता पडली नाही. तर सगळे डाळवं मी अगदी बारीक असे दळून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच भांड्यामध्ये साखर बारीक करायची आहे. तर जेवढे डाळवं आपण घेतले त्याच्या अर्धी आपल्याला या ठिकाणी साखर घ्यायची आहे आणि गोडाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा या ठिकाणी करून घेऊ शकता. तर एक वाटी डाळव्यासाठी मी अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण तीन चार इलायचीसुद्धा फोडून टाकून घेऊया. तुम्ही या ठिकाणी जायफळचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा, मी इलायचीसुद्धा यामध्ये फोडून टाकलेली आहे आणि आता मिक्सरला आपल्याला अगदी बारीक अशी याची साखरेची पिठी करून घ्यायची आहे. तर बघा, साखरसुद्धा मी मिक्सरला छान अशी फिरवून घेतलेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या डाळव्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. त्या लाडूंना आणखी जास्त चविष्ट बनवण्यासाठी मी एक छोटं मिल्क पावडरचं पाकिट घेतलेलं आहे. ते एक पाकिट मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिल्क पावडर टाकणे अगदी ऑप्शनल आहे, पण या लाडूंना छान मस्त अगदी पेढ्यासारखी चव येते, त्यामुळे मी एक पाकिट एवढं एवढी मिल्क पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता सगळे साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी पाववाटी एवढं मी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत यामध्ये तूप टाकून आपल्याला मिक्स करत जायचं आहे. तूप आपल्याला कडकडीत गरम वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. मी अगदी फक्त तूप वितळेपर्यंतच गॅस चालू केला होता.
आता या मिश्रणामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे तूप छान असं पिठाच्या प्रत्येक कणाला छान चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान मस्त मी हे सगळं तूप यामध्ये टाकून घेतलं आणि पूर्ण पिठाला छान चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला लगेचच याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे मिश्रण जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही आणखी यामध्ये एक दोन चमचे तूप टाकून घेऊ शकता, पण एक वाटी डाळव्यासाठी पाव वाटी तूप अगदी योग्य प्रमाण आहे. चला तर मग आता सगळे लाडू मी छान एकसारखे बांधून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी लहान मोठे लाडू बांधून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी हे लाडू बांधले जातात आणि खूप छान मस्त अगदी गोल गरगरीत असे हे लाडू बनवून तयार होतात आणि खूप छान चविष्टसुद्धा बनवून तयार होतात. अशा पद्धतीने एकदा हे डाळव्याचे लाडू नक्की बनवून बघा. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनवून तयार होतात. तसेच तुम्ही या ठिकाणी हा लाडू बघू शकता किती छान मस्त खुसखुशीत असा बनवून तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे हे छान मऊसूत लाडू बनवून तयार होतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही झटपट बनणारी डाळव्याच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.